काढलं. आज ते घरकुल आहे, हे शासनानं दिलेलं त्यांना राहायला घरकुल आहे.
हा. हा.
घरकुला सक्ती त्याने घरकुलाचा दस्त मुळात होत नाही आणि घरकुला सक्ती याने नावनं करून घेतली सगळं शरद कुंभारानं.
हा. कोणी? हा.
घरकुल सोडणं ह्या माणूस 85 वर्षाचा आहे का ना, याला राहायला घर सुद्धा ठेवलं नाही त्याने. ह्याच्या अंगावल्या कपडावर त्याला बाहेर काढले, याला भूमिहीनच करून टाकले ना.
बर, आणि किती एकर जमीन घेतली त्यांनी?
हे 21.5 एकर म्हणजे आपलं 20 एकर 20 गुंठा आहे, 20.5 एकर सगळे.
बर बर.
आणि रिट पिटिशन म्हणजे एक तुमच्या कोल्हापूर खंडपीठाचा त्याने एक अवमान केलाय, अपमान केलं का झालं कोर्टाचं.
हम्म.
म्हणजे न्याय प्रलंबित असताना देखील त्यानं त्या क्षेत्रात येणं, मोजणी करणं किंवा घरातून ह्यांना बाहेर काढणं ही जरा वेगळ्याच गोष्टी आहेत.
हा. बर
म्हणजे त्याला काय तर कोण तर सपोर्ट करतंय.
बर.
ह्यो
दवाखान्यात नेतो म्हणून सांगितलं घरी आणि त्यानं नेलं अनाथ आश्रममध्ये.
हा हा. बर, आणि त्याचा आणि तुमचा काही संबंधही नाही?
काय संबंध नाही.
म्हणजे तुमच्या स्वतःच्या घरातनं त्यानं तुम्हाला बाहेर काढलं?
हो.
बर.
आणि त्याने इंजेक्शन दिलं, खाटावर टाकले तरी पाणी मागती बायको, पण पाणी त्यांना दिलं नाही.
बर. बर.
बिना पाण्याची माझी बायको मारली त्यानं.
अच्छा, म्हणजे निधन झालं मग तुमच्या मिसेसचं?
ना.
बर.
सगळी फसवेगिरी करून त्यानं माझी बायको सुद्धा मारली आणि रेकॉर्ड सुद्धा रंगवून सगळे पैसे नील म्हणून लिहून ठेवलं त्यानं.
बर. हा. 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 हा.
आणि तो आता सध्या सगळ्या जमिनीचा मालक बनला आहे.
हा.
काल पोलीस चौकीमध्ये गेलो तर पोलीस चौकी देखील माझं काहीच म्हणावं घेतलं नाही.
हा. कोण पोलीस होते तिथं? कुठल्या पोलीस स्टेशनला?
वडूजमध्ये.
बर, मग तिथं जर तो घनश्याम सोनवणे आहे, तो तर तुमच्यासारख्यांना जवळच करणार नाही.
आपलं हे तुषार जोशी त्यांना सुद्धा आम्ही दिल्यात पत्र.
हा.
माझ्याकडे पोच आहेत 2-3 बाणवा, त्यांना पण पत्र दिलं, त्यांनी सुद्धा काही ऍक्शन केली नाही आता.
हा. हा. हम्म.
आणि राहिला विषय ही बॉडी आम्ही ताब्यात घेत नाही म्हणलं, आमचा ह्यांचा आरोपच होता की डॉक्टरनं खून केलाय म्हणून त्या म्हाताऱ्याचा माझ्या.
हा. बर, नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण बघत आहात की जे असे अन्यायग्रस्त लोक आहेत त्या अन्यायग्रस्त लोकांच्या मी मुलाखती घेतोय. विशेषतः पोलिसांकडून होत असलेला अन्याय किंवा जे गावठगे असतात किंवा जे धनदांडगे असतात आणि जे गोरगरीब लोकांवर अन्याय अत्याचार करतात, सरकारी यंत्रणा असेल, आणि मग अशा लोकांना काही आवाज नाही. लोक हे जे काही धनदांडगे आहेत ते त्यांचा आवाज दाबत असतात, त्यांच्यावरच्या अन्यायाला वाचा फुटत नाही. आणि मग असे लोक मला अप्रोच होतात, मला फोन करतात. तर खटाव तालुक्यातील मांडवे गावातील हे आजोबा आहेत, वय यांचं 85 वर्ष आहे. आणि यांची म्हणजे ते एका ठिकाणी एखाद्या मांडवे गावामध्ये जावई, घर जावई म्हणून गेलेले होते आणि त्यांच्या पत्नी जे वारसा हक्काने त्यांच्या पत्नीला जी काही जमीन मिळालेली होती ती जमीन कुठल्या तरी धनदांडग्याने हडपलेली आहे. त्यानंतर यांच्या पत्नीचा मृत्यू झालेला आहे, त्याच्यामध्येही बरेचसे आक्षेप आहेत असं यांचं म्हणणं आहे. खरं तर यांना बोलता येईल की नाही, पहिल्यांदाच आयुष्यात पहिल्यांदाच कॅमेऱ्याच्या समोर आलेले आहेत वयाच्या 85व्या वर्षी. तर तरी मी त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यानंतर त्यांनी एका व्यक्तीला, फडतरे नावाचे व्यक्ती आहेत, त्यांना कुलमुखत्यार पत्र दिलेलं आहे. तर त्यातल्या काही कायदेशीर बाबी आहेत ते मी त्यांच्याकडून, फडतरे यांच्याकडून जाणून घेईन. तर पहिल्यांदा भोंडवे काका, तुमचं लय भारीमध्ये स्वागत.
नमस्कार.
बर, तर काय तुमचं नाव पहिलं सांगा.
माझं नाव दादा बापू भोंडवे.
बर, तर मग मला सांगा, तुम्ही मांडवे या गावामध्ये घर जावई म्हणून आलेला आहात, तर तुमच्या पत्नीच्या नावावर किती एकर जमीन होती, घर कुठं होतं आणि आता त्याचा काय प्रॉब्लेम झालाय, तुम्हाला काय काय त्रास होतोय ते सगळं सांगा.
20 एकर 20 गुंठे अशी.
बर. हां.
बर, तो माझा सासरा जे होते ते सख्खे मामा होते.
बर.
आणि माझी पत्नी होती तेवढीच मुलगी त्यांना, दुसरी मुलगी न मूल नव्हतं, मुलगा नाही, मुलगी नाही, कोण नाही.
बर. बर.
आणि ते वारस म्हणून तिच्या नावानं ते डाग झाला गेला.
बर.
मग ते आम्ही दोघं कसून आपले शेळ्या बकरे मसरं हे असे काय जनावर पाळून आपलं पोट भरत होतो. त्यानंतर वयस्कर मामा आणि मामी झाल्यानंतर काय दिवसानं त्यांना आजार लागला.
बर.
तर दवा पाण्याकरता ते जनावर हे मला विकावी लागली.
बर.
त्याचे पैसे साठवून समजा काय दिवस आपल्या बँकेत ठेवले, काय घरी ठेवले, लागतील असे दवाखान्याला 4 रुपये खर्च करावा लागत होता. त्यानंतर ते दोन्ही बी पण वारले गेले. मामा बी वारले आणि सासूबाई बी वारल्या. मग आम्ही दोघंच राहिलो. तर काय त्यांच्या आजारात काय कर्ज पाणी झालेलं याच्याकरता तस्ती लागली गेली. मग म्हटलं काहीतरी एकर 2 एकर विकावा आणि कर्जवाल्यांचं कर्ज भागवावं. अशा रूपानं आपलं मग 2 एकर क्षेत्र विकावं असे आपली घटना केली. तर हा डॉक्टर आला. डॉक्टर आला, त्याने पाहिलं.
काय कोण नाव सांगा त्यांचं.
शरद दत्तात्रय कुंभार
बर.
हा आला आणि म्हणलं मी घेतो. बरं घे बाबा म्हणलं, मला पैशाची गरज होती, लोकांचं कर्ज भागवायचं होतं, घे बाबा म्हणलं. तर ठरली. ठरल्यानंतर त्याने काही दिवस दे 2000 दे दे 2000, आणि तो किती मांडून ठेवायचा. मी आहे अनपेड, शिक्षण नाही मला, काय नाही.
बर. बर.
आणि दिसायचं पण वयाच्या <clears throat> मानानं कमी आलंय.
हां.
बरं, तो किती लिहितोय हे अक्षर ओळखच नाही मला, तर काय करणार आहे ते.
बर.
मग असं करत त्यानं 5 लाख 5,000 झाले तर त्यानं 10-20 हजार मांडायचे.
बर.
असं करून करून 15 एकराचा त्यानं डाग मी घेतला असं कागदीच केलं.
मग तुम्हाला सांगितलं का तुमची 15 एकर जमीन मी घेतली म्हणून?
सांगितले की.
हा.
पण 15 एकराचे पैसे म्हणले तुम्हाला लॉकडाऊन आहे, लॉकडाऊन मध्ये एकदम पैसे मिळत नाहीत, बँक देत नाही, तर तुमचे पैसे आस्ते आस्ते मी चांगल्या ठिकाणी आणि तुमच्या हाताने टाकीन.
हा. बर.
पैसे काय रानातली वस्ती आहे, तुम्ही रानात राहता, सर्व पैसे काय आणि जास्त पैसे नेत जाऊ नका, तुम्ही दोघच आहे आणि वस्ती लांब आहे, तर पैसे असू द्या माझजवळ.
बर. बर.
म्हणून त्यानं पैसे स्वतः जवळ ठेवले गेले आणि असे त्यानं पुरं 15,000 15 एकराच टोटल करून सगळं नील म्हणून लिहून ठेवलं.
बर.
मी तुम्हाला पैसे पुरे चुकता केले असं म्हणला.
असं म्हणला त्याने. बर.
आणि नंतर पैसे मागायला गेलो तर मला पैसे तुमचे संपलेत,
हा. बर.
तुम्हाला पुरे पैसे मी दिलेत तुमच्या व्यवहाराचे.
बर. बर.
म्हणून त्यानं पैसा काय दिला नाही.
हा.
नंतर मग मंडळी आजारी पडली, तिला पॅरालिसिस झाला, आपला दवा पाण्याचा उपचार करू लागलो. एक दिवस हा आला, म्हणला चांगल्या दवाखान्यात टाकतो, चला दवाखान्यात.
बर.
त्याला म्हणलं बाबा मला एवढं लांब कुठं न्यायची नाही, नाही जनावर ढोरायची ही आहे.
बर.
नाही नाही म्हणला, सगळी सोय तुमची तिथं करतो, तुम्हा दोघांची बी त्यांच्या खाण्यापिण्याची राहण्याची ही व्यवस्था.
बर.
आणि जबरदस्तीनं त्यानं गाडी टाकली आणि तो आम्हा दोघाला पण घेऊन गेला.
बर.
घेऊन गेला.
हा.
वडूजच्या बाहेर न पडल्यानंतर त्याला म्हटलं अरे बाबा तू कुठं नेतोस, कुठं कुठल्या दवाखान्यात?
बर.
तो माझ्याशी बोलच ना, तो सातारच्या डॉक्टरशी बोल आनंद आश्रम मध्ये.
बर. हा. बर. हा.
दवाखान्यात नेतो म्हणून सांगितलं घरी आणि त्यानं नेलं अनाथ आश्रम मध्ये.
हा. हा. बर. आणि त्याचा आणि तुमचा काही संबंधही नाही?
काही संबंध नाही.
म्हणजे तुमच्या स्वतःच्या घरातनं त्यानं तुम्हाला बाहेर काढलं?
हो.
बर. आणि तिकडे अनाथ आश्रमाला नेलं.
हा, अनाथ आश्रम मध्ये नेलं.
बर.
मग तिथे गेलो, अरे म्हणला दवाखाना काय कुठे दिसेना. नाही नाही म्हणला दवाखाना आहे या.
बर.
मला काय तिथे येऊ दिलं नाही.
हा.
साऱ्या वाटेने माझी बायको पाणी मागती या.
हा. हा.
अर्ध म्हणलं पेशंट ताण्याला या, पाणी त्याला घेऊ दे, कुठल्या तरी ठिकाणी मला पाण्याची बाटली बघू दे.
बर. हा.
तो गाडी थांबव पण नाही आणि तो माझ्याशी बोलत सुद्धा नाही.
हम्म. बर.
डायरेक्ट त्यानं अनाथ आश्रम मध्येच नेलो आणि तिथं गाडीतून बाहेर काढली आणि त्यानं खाटावरती नेली.
बर. हा. बर.
खाटावरती नेली. आता मी तिच्या पाठीमागे चाल, मला जरा जरा फरशीवरून चालता येत नाही.
हा.
एका पायाचं ऑपरेशन आहे माझ्या.
बर.
थांब थांब म्हणली, तुम्ही जाऊ नका पुढं.
बर.
ट्रीटमेंट चालू केली आहे.
हा. बर.
आणि त्याने इंजेक्शन दिलं, खाटावर टाकले तरी पाणी मागती बायको, पण पाणी त्यांना दिलं नाही.
बर. बर.
बिना पाण्याची माझी बायको मारली त्यानं.
अच्छा, म्हणजे निधन झालं मग तुमच्या मिसेसचं?
ना.
बर.
आणि माझा फोन होता, तो फोन सुद्धा त्यानंच घेतला होता.
बर.
ही डायरी होती, ही डायरी सुद्धा त्यानंच घेतली होती, मला फोन सुद्धा दिला नाही.
हा. बर.
आणि मग त्यानं रमेतपूरच्या मध्ये माझ्या भाची होती, त्या भाचीला त्यानं फोन केला, तुमचे मामे असे असे झाले आणि तुम्ही सातारमध्ये ताबडतोब या म्हणे.
हा. हम्म. हम्म. बर. हा. हा. बर.
मला काही कळलं नाही, काय नाही.
बर.
जाऊन बघतोय आता म्हणलं झाली टेस्टमेंट म्हणताना आता पाण्याचा ग्लास नेऊन द्यावा.
हा. हा. हो.
मग जाऊन बघतोय तो खलास आहे.
बर. हा. बर. अरे बापरे.
असं केलं त्यानं.
बर.
सगळी फसवेगिरी करून त्यानं माझी बायको सुद्धा मारली आणि रेकॉर्ड सुद्धा रंगवून सगळे पैसे नील म्हणून लिहून ठेवलं त्यानं.
बर. हा. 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 हा.
आणि तो आता सध्या सगळ्या जमिनीचा मालक बनला आहे.
हा.
काल आला, ते माझे 5.5 एकरचे आहे, ते म्हणलं मला हे विकायचे नाही, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हे माझ्या, अहो तो काय करायचं आहे, तुम्हीच वहिवाटणार, तुम्हीच खाणार, मी काय येणार आहे का वहिवाटायला, पण रेकॉर्ड एकसारखं होऊ द्या असं म्हणून त्यानं बळच रेकॉर्डाला ते 5.5 एकर लिहिलंय.
हा. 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 अच्छा, म्हणजे
आणि काल मोजणी घेऊन आला होता तिथे.
बर.
मग पोलीस चौकीमध्ये गेलो तर पोलीस चौकी देखील माझं काहीच म्हणावं घेतलं नाही.
हा. कोण पोलीस होते तिथं? कुठल्या पोलीस स्टेशनला?
वडूजमध्ये.
बर, मग तिथं जर तो घनश्याम सोनवणे आहे, तो तर तुमच्यासारख्यांना जवळच करणार नाही. कोणाला भेटला तुम्ही?
काय काही पोलिसाचं माझं नाव मला माहिती नाही आहे.
बर, तिथं कशासाठी तुम्ही गेला होता?
बरं, ज्या वेळेला त्यांना माझे मंडळी
तुमचे मला सांगा, घर आता तुम्हाला घर तरी राहायला आहे का नाही?
नाही, त्यांना काल सर्व लिहून नेले वाटत.
घराचं बी?
हो.
तुम्ही आता तुम्ही दलित समाजातले आहात, तुमचं वय 85 वर्ष आहे, तर आणि तुमची 20 एकर जमीन होती, तुमचं घर समजा होतं, तर आता तुम्ही राहता कुठं, खाता काय?
राहतो मला बोलायचं जमायचं नाही म्हणून विकासला मी आतरटी पत्र दिले लिहून.
हा. बर.
त्याला म्हणलं बाबा इथं हाय माझी जागा, इथं शेड बांध, जनावर जास्त आहे ती त्याची, तिथं शेड बांधले, आपला विकास पाशीच राहतो मी.
हा. बर. हा. बर. आणि जे घर आहे तुम्हाला, तुमचं घर आहे ते तुमच्या पत्नीचं किंवा तुमचं जे आहे ते
आहे ते आहे, पण त्यानं काल लिहून नेलंय वाटतं हा.
घराचं बी? बर, अच्छा. मग ते तुम्हाला काय म्हणत होते काल? म्हणजे तुम्हाला काय घरातनं बाहेर काढलं नाही ना अजून का काढलंय?
नाही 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 नाही, घरातनं बाहेर काढलं नाही, पण लिहून नेलंय असं सिद्धांत मला बाजूचे शेजारी कोण उभी राहत होती ना त्याच्या जवळ, त्याने ती साक्षीदार म्हणून तयार केली ती.
हा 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 बर.
आणि त्याने सांगितलं की तुमचं घर लिहून नेले, घर सुद्धा लिहून नेले, ती राहिलेली जागा ही सगळी लिहून घेऊन गेलाय.
हा हा बर. हा बर.
तुमचं म्हणजे काहीच मालकी हक्क म्हणून इथं नाही आहे.
बर. अच्छा. तर हे बाबांनी त्यांचं गाराणं सांगितलेलं आहे. यातल्या काही कायदेशीर बाबी आहेत जे यांनी ज्यांना अथॉरिटी दिलेली आहे, कुलमुखत्यारपत्र दिलेलं आहे, विकास फडतरे म्हणून आहेत, तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. आणि यातल्या कायदेशीर बाबी म्हणजे यांनी एक खटला सुद्धा दाखल केलेला आहे मुंबई उच्च न्यायालयामध्ये, तर तो सुद्धा खटला प्रलंबित आहे. तर तो कुठला खटला आहे, यांच्यावर कसा अन्याय झाला आहे, ती जमीन घेताना ते जे कुंभार आहेत त्यांनी सगळी प्रोसेस पूर्ण केलेली आहे का वगैरे, या सगळ्या बाबी आपण यांचे जे कुलमुखत्यार आहेत विकास फडतरे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत विकास फडतरे आहेत. विकास फडतरेंकडे कुलमुखत्यार आहे आजोबांचं, दादा भोंडवे यांचं, तर मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे. तर विकासजी मला सांगा, नमस्ते, तर मला सांगा की दोन गोष्टी आहेत.
हा.
त्यांनी सांगितलं की त्यांच्या पत्नीचं निधन झालं आणि त्यांनी आरोप केलाय त्या कोण डॉक्टर आहे कुंभार यांच्यावर की त्यांनीच माझ्या म्हणजे पत्नीचं काही त्यांच्यामुळेच निधन झालं वगैरे, तर ते खरं आहे का?
हा. हा. हा, ते
आणि खरं असेल तर मग पोलिसांनी त्याची काही दखल घेतली का? पोलिसांकडे तुम्ही तक्रार केली होती का? पहिली गोष्ट तर हे पहिल्यांदा सांगा आणि मग नंतर दुसऱ्या गोष्टी आपण नंतर बोलू.
चालतंय. नाही, काय झालं आजोबांच्या घरी डॉक्टर आलते, 2-3 वेळा येऊन गेले.
पुढं बघा, सरळ बघा. हम्म हम्म
तर ते माझा पण संपर्क झालता. मला म्हणले ते वडूजला निरामयला मी घेऊन जातोय, जरा जखम झालती, एका जागेवर झोपून होत्या, पॅरलेस झालता.
हम्म हा हा
चिकोडीला आम्ही 2-3 हेलपाट 5 हेलपाट घातलं, व्यवस्थित झालत्या, खात पीत व्यवस्थित होत्या, हातानं बोलत वगैरे व्यवस्थित होत्या.
हा बर.
आणि डॉक्टर बोलले की निरामयला नेतो म्हणून.
हा, समोर कॅमेऱ्यात बोला. हा.
वडूजमध्ये निरामयला घेऊन जातो म्हणून. निरामयला नेता नेता
निरामय काय हॉस्पिटल आहे का?
वडूजला निरामय म्हणून हॉस्पिटल आहे, बीजे काटकरांच्या शेजारी. म्हणजे ड्रेसिंग वगैरे करून आणतो आणि ते मला काय विदाऊट कल्पना देता डायरेक्ट तिने सातारला नेलं. अनाथ आश्रम आहे मंगलमूर्ती म्हणून. त्या अनाथ आश्रमात नेलं आणि ह्या बाबांना पण काय सांगितलं नाही, तशी पूर्व कल्पना दिली नाही की अनाथ आश्रम आहे वगैरे काय, दवाखान्यात वडूजला नेतो म्हणून असं.
दोघांनाही घेऊन गेले?
हा, दोघांना पण नेलं.
पण ते मला सांगा की त्यांचा काय संबंध? ते नातलग नाहीत, काय नाही, त्यांनी कसं काय दुसऱ्या व्यक्तीला?
नाही, तो विषय असा झालता, त्या विषयाला वळण वेगळं होतं की त्याच्या अगोदर 2 दिवस फोन केलता ह्या बाबांना की बोंडवे बाबा तुमचे पैसे घेऊन जावा, तुमची जी रक्कम आहे ती मी देणार आहे. तर हे माझ्याकडे खाली आलते, त्यावेळेस आम्ही खाली राहिलो होतो आमच्या घरी. हे बोलले डॉक्टरांनी बोलवलंय, चला पैसे आणायला बोलवले या, तुम्ही चला माझ्यासोबत. म्हणून आम्ही गेलो. गेल्यानंतर हे डॉक्टरांच्या पाशी एक तासभर चर्चा केली. माझं आणि डॉक्टरांचं आधीपासूनच जमत नव्हतं, का तर ते म्हणजे तो इतक्या खालच्या पातळीचा माणूस आहे, तोंडावर सुद्धा मी बोलन, कुठे जरी म्हणायचं म्हणलं तरी म्हणून माझा जेवढा अभ्यास आहे त्याच्या बाबतीतला सगळा बायोडाटा हिस्ट्री सगळी माहिती आहे मला. मग त्याच्यानंतर आम्ही गेल्यानंतर ह्या बाबांना मी बोललो की याला काय म्हणजे माझा विचारा संबंधच नाही, पैसे दिलेत का नाही दिलेत. मग नंतर तिथून आम्ही आलो घरी, तर ह्यांना बोललो तर हा मग हे म्हणले संध्याकाळी घेऊन येतो बोललोय. मग ते संध्याकाळी काय आलं नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी ते आले. आल्यानंतर बघितलं, म्हणले आधी म्हातारीला दवाखान्यात नेऊ, नंतर मग बघू पैशाचं. मग एक दिवस गेला आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट अँब्युलन्स आणली, 2-3 माणसं वडूज वरून आणली त्यांनी, डायरेक्ट म्हातारी गाडीत घातली आणि घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर ह्यांचा फोन काढून घेतला होता त्यानं. फोन त्याच्यापाशीच होता डॉक्टर पाशी, आणि ह्यांनी ह्यांच्यापासून फोन काढून घेतल्यामुळे ह्यांच्यावर माझं कॉन्टॅक्टच होऊन दिलं नाही. दिवसभर मी फोन करतो त्यांना, पण ह्यांचा फोन काय रिसिव्ह ह्यांनी केला नाही.
कारण फोन त्याच्याकडे होता.
हा, फोन त्या डॉक्टरकडे होता. मग तिथं गेल्यानंतर ह्याला तुमच्या अनाथ आश्रमाला गेल्यानंतर हे बोलले म्हातारी स्ट्रेचरवर घालताना इवळत होती, जोरजोरानं ओरडत होती, म्हणजे काय जखम असेल ती दुखत असेल किंवा काय होत असेल. मग स्ट्रेचरवरून आत नेली तर शरद कुंभार म्हटले तुम्ही बाहेर थांबा.
शरद म्हणजे तो डॉक्टर तुम्ही म्हणताय?
हा, डॉक्टर शरद कुंभार डॉक्टर आहे, तो मला बाहेर थांबा बोंडवे यांना. हे आत गेला. आत गेल्यानंतर काय कालावधी गेल्यानंतर मला साधारण सुमारे एक 2:30 3:30च्या दरम्यान फोन आला मला केला म्हातारी डेट झाली या आणि विकासराव तुम्ही या.
कोणाचा फोन आला?
म्हणजे मी केलता फोन यांना. त्यावेळेस यांना फोन मी ह्यांनी उचलला माझा फोन, त्यावेळी ह्यांनी 3:30 वाजता यांच्यापाशी फोन दिलता. 3:30ला फोन दिल्यानंतर मी आज फोनवर बोललो, म्हटलं द्या बोंडवीन मामीपाशी फोन, जावा तुम्ही. तर ही गेली आता उठकी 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 हे की भाच्याबा बोलत्यात, तर ती काय बोलतच नव्हती. नॉर्मल मला इवाळ्यागत आवाज आला, म्हणजे तो ती कशाचा येत होता, तिचाच येत होता का दुसरा येत होता, पण असं जाणवलं मला. तर परत डॉक्टरांनी फोन घेतला, म्हणजे अहो, म्हातारी डेट झाली, ह्यांच्या कानासनं काढून.
कुठला डॉक्टर? तुम्ही नाव घ्या.
शरद कुंभार.
डॉक्टर म्हणजे वाटेल हॉस्पिटलला कोणतरी देवदूत डॉक्टर. तुम्ही जो डॉक्टर सांगताय तो काही देवदूत नाही.
डॉक्टर शरद कुंभार. शरद कुंभार, शरद कुंभार डॉक्टरांनी ज्यावेळेस फोन घेतला त्यावेळेस ते बोलले की म्हातारी डेट झाली आणि विकासराव तुम्ही या, तुम्ही येतोपर्यंत मी काय बॉडी इथून हलवत नाही. बरं ठीक आहे, ठीक आहे. परत तिथे एक मंगलमूर्ती हॉस्पिटलचे MD doctor व्हिजिटला येतात त्या अनाथ आश्रमाला.
अनाथ आश्रमाला येते तर मला बोलले त्यांच्याबरोबर बोला. मग त्या डॉक्टर माझ्याबरोबर रेकॉर्डिंग कॉल आहे त्यांचा, तो डॉक्टरांचा शरद कुंभार बोललेला पण आहे आणि ते मंगलमूर्तीचे MD doctor आहेत का नाही त्यांचा पण कॉल बोललेला. तर ते बोलले मला ज्यावेळेस शरद कुंभारांनी फोन घरनं व्हिडिओ कॉल केलता त्यावेळेस आणताना म्हातारी स्ट्रॉंग होती.
कोण बोलले?
ते मंगलमूर्तीचे MD doctor. म्हणजे इथून नेताना त्यांनी व्हिडिओ कॉल केलता की ही पेशंट आणू का तिकडं अनाथ आश्रमाला, तर ते म्हणले म्हातारी स्ट्रॉंग होती. आणि तिथं वाटणं जास्त पर्यंत म्हातारी वीक झाली. जसे बंडू बाबांनी मला सांगितलं की तिला पाणी सुद्धा देण्यात आलं नाही तिथपर्यंत नेतोपर्यंत. म्हातारी वाटणं वीक झाली. एक सातारचा मी म्हणतो 1 तासाचा, 2 तास, 3 तासात, 3 तासात जर म्हातारी खाना पिणारी हातानं वीक होत असेल तर त्याच्या नक्कीच त्याच्या मागे काय तर राजकारण आहे.
बरोबर.
ते झाल्यानंतर परत बॉडी आणायच्या वेळेस त्यांनी काय केलं, त्यांची एक बाची आहे जरा अडाणी, तिला फोन केला, आम्हाला फोन केला. मी इथून गाडी तयार केली, आम्ही 5-6 जण आमच्या वस्तीली पोरं ही आम्ही सगळी जाणार. आम्ही इकडून तुमच्या ह्या वर्धनगडच्या घाटात पोचतोय तोपर्यंत ह्यांच्याच फोनवरनं फोन केला, तो तिथं बॉडी त्या अँब्युलन्स मध्ये भरली की हा पशार झाला शरद कुंभार. अजिबात तो आज ताग आहेत. काल परवा दिवशी मागच्या 2 दिवसात काल तो मोजणी करायला डायरेक्ट आला. म्हातारीची विल्हेवाट लावली का, म्हातारी कशी
म्हणजे त्यांचा अंत्यसंस्काराला बी नाही,
कशाला सुद्धा नव्हता तो. यांना ह्यांच्या अकाउंटचे बॅलन्स सुद्धा त्यांना सगळे काढून घेतलेत. सगळे बॅलन्स काढून सुद्धा त्या म्हातारीला काय 1 रुपयाचा ह्यानं खर्च केला नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
अंत्यसंस्काराचा
आणि वडूज स्टेशन पोलीस स्टेशनला आम्ही गेलो होतो का नाही, मी पण स्वतः होतो. आणि तर ती बॉडी आम्ही ताब्यात घेतली नव्हती. त्यावेळेस सोनवणे साहेब म्हणले आम्ही 100% छाडा लावतो याचा. अजिबात काय सोनवणे, घनश्याम सोनवणे AP आहेत का ना आपले, त्यांच्या समोर आमचं हे झालं सगळं. तर त्यात विषय होता सोन्याचा, त्यांचं जुन्याचं सोनं होतं एक 5 लाखाचं, त्याच्या पावत्या सुद्धा आम्ही पोलीस स्टेशनला जमा केल्यात.
बर.
दुकानच्या बिल आहेत त्याची, त्या पावत्या जमा करून सुद्धा साहेबांनी काही सुद्धा ऍक्शन घेतली नाही. त्याच्या वारंवार आम्ही 2-3 वेळा पत्र दिली तरी कोणी ऍक्शन घेतली नाही. अगदी समीर शेख SP साहेबांना सुद्धा आम्ही त्यांच्या नावा निशाणी पत्र दिलं. पोलीस प्रमुख सो टाकलं, या आमच्याकडून चुकी पण झाली असेल की आम्ही डायरेक्ट साहेबांचं नाव टाकलं, मान्य आहे ठीक. त्याच्यात पण मजकूर तोच होता की सोनं नाणं फसवणूक केली बाबा, माझ्या बायकोची खून करण्यात आला, इतकेपर्यंत त्यात उल्लेख आहे. कलेक्टर ऑफिसला दिले, DYS ऑफिसला दिले, तुमच्या वडूज पोलीस स्टेशनला दिली. परत आता नवीन आपले SP साहेब आले समीर आपलं हे तुषार जोशी त्यांना सुद्धा आम्ही दिल्यात पत्र. माझ्याकडे पोच आहेत 2-3 त्यांना पण पत्र दिलं, त्यांनी सुद्धा काही ऍक्शन केली नाही आता. आणि राहिला विषय तो आता आम्ही बाबांना घेऊन रिट पिटिशन आम्ही तुमच्या मुंबई हायकोर्टला दाखल केलं, पण ते आता शिफ्ट ह्याला झाले कोल्हापूरला. तर कोल्हापूरला आता रिट पिटिशन दाखल असताना बोर्डावर तारीख आली असताना ह्या म्हातार बाबांना काल त्यांनी
कशाची जनहित याच्या कशाबद्दल
नाही, जमीन फसवणूक केली. 85 वर्षाचे वयस्कर आहेत, घरनं अंगठे वगैरे उठवून विदाउट मोबदला कुलमुखत्यार मारल्यात किंवा जो शासकीय नजराणा आहे तो शासकीय नजराणा सुद्धा भरण्यात आलेला नाही. 2019 ला पहिला दस्त त्याने मारला आहे आणि त्याच्या अगोदर एक अनोळखी व्यक्तीच्या नावाने कुलमुखत्यार 2016 ला एक मारले. कुलमुखत्यार मारून एका दिवशी स्टॅम्प पेपर, सिरियलचे स्टॅम्प पेपर लागले त्याला आणि त्याच्यानंतर त्याने ते स्वतःच्या नावावर 2016 ला एक पहिलं साठी खत मारून घेतलेला आहे.
त्याचे कुलमुखत्यार कोण होता?
आकाश प्रकाशराव रायबोळे म्हणून कोण आहे त्याचा रिलेटिव्ह, साक्षीदार हा शरद कुंभारच आहे त्याच्यावर. कुलमुक्त्यारला पण साक्षीदार आहे. तुमचा साठेखत लगेच मारले, लगेच सिरियलच्या स्टॅम्प पेपरात एका दिवशी केले ते दोन्ही. यांचा अडाणीपणाचा फायदा घेतला किंवा काय त्यांना लिहिता वाचता येत नाही, इथं अंगठे उठवा तिथं काही सुद्धा काय तर कारण सांगून त्यांचा पुरेपूर फायदा घेतला यांना. मी यांना म्हणलो.
बर, मग मग त्यांनी काय ते जमीन विकल्याचं काय पैसे वगैरे दिले होते का?
पैसे दिले होते त्यानं.
हा.
ट्रान्झॅक्शन आता आम्ही जे डॉक्युमेंट बँकेचे काढले, ट्रीटमेंट सगळं त्या 27.5 लाखाचं ट्रान्झॅक्शन दाखवतोय, पण ह्यांचं चेकबुक त्या बँकेचं काढण्यात आलं होतं मालोजी राजेचं, आणि पैसे सुद्धा त्याच बँकेत टाकले गेले होते.
बर.
आणि बऱ्यापैकी बँक आणि डॉक्टर मॅनेज आहेत दोन्ही.
बर.
ह्यांना जरी आता मी स्वतः ह्यांच्या बरोबर पैसे काढायला जात होतो कवा कवा गाडीवर घेऊन, यांना रिक्षा वगैरे भेटली नाही किंवा पाऊस असेल चिखल असेल तर रिक्षा येत नव्हती, मी यांना पैसे काढायला घेऊन जातो. डॉक्टरची विड्रॉलवर सही झाल्याशिवाय ह्यांना पैसे ह्यांची विड्रॉल पास होत नव्हती एक सुद्धा.
बर, होय का?
हो, डॉक्टर शरद कुंभाराची सही असेल तरच विड्रॉल पास करत होती बँक, ह्यांचं अकाउंट असून सुद्धा.
बँक. असं कसं काय? बर,
मग ते आता काय माहित नाही, म्हणजे मग तेच ना बँक आणि ते मॅनेजच आहेत ना सगळे.
कोण कोण मॅनेजर आहे त्या बँकेचा?
याला तर काय सांगता येणार नाही मला.
बर, ठीक आहे, पुढं.
आणि नंतर म्हातारीला त्याने अँब्युलन्स मध्ये टाकल्यानंतर रहिमतपूर हे म्हणले सातारमधून तो निघून गेला कुठं माहित नाही. आम्ही घरी आल्यानंतर बॉडी घेतली, घरी आणली, संध्या सकाळची उचलली, पोलीस स्टेशनला नेली. पोलीस स्टेशनला साहेब म्हणले सगळं मी करतोय व्यवस्थित, तुम्ही बॉडीची पोलीस स्टेशनला नेलती.
नाही, बॉडी काय नेली पोलीस स्टेशनला कशासाठी?
ही बॉडी आम्ही ताब्यात घेत नाही म्हणलं, आमचा ह्यांचा आरोपच होता की डॉक्टरनं खून केलाय म्हणून त्या म्हातारीचा माझ्या डायरेक्ट आरोप होता.
बर बर,
तरी त्याच्यावर काय ऍक्शन झाली नाही. सोन्याची फसवणूक केस कोणतीच त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं कोणतं कलम लावून काय लादलं झालं नाही, त्याला विचारपूस FIR अजिबात दाखल केली नाही त्याच्यावर, कोणत्याच प्रकारची केली नाही.
गुन्हा FIR दाखल केला नाही का पोलिसांनी? बर, अच्छा.
मग त्याच्यामुळे परत ह्यांना काय झालं, मग ह्यांनी परत आम्ही बॉडी होती म्हणले PM करा, PM ला बॉडी नेली वडूज पोलीस स्टेशनला, आपल्या ग्रामीणला, वडूज ग्रामीणला.
हम्म. हा.
PM केल्यानंतर परत म्हणले बॉडीची हटावणा करू नका तुम्ही, बॉडी न्या, बॉडीचा अंत्यसंस्कार व्यवस्थित करा, ह्याच्यावर 100% आम्ही निरीक्षण करून सगळं शहानिशा करून छडा आम्ही 100% लावू, मी तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या बाजून आहे.
हा. हम्म. हम्म.
आणि आज तागायत कोणत्याही कर्मचारी किंवा पोलिटिशियन किंवा SP साहेबांनी असू द्या, कोणी असू द्या, कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही आज तागायत.
हा. हा.
हा माणूस असाच आहे अंधारात आणि असाच राहणार.
अच्छा.
आता काल तर तो एवढं हायकोर्टला रिट पिटिशन दाखवून बोर्डावर तारीख आली, नोटीस सगळ्यांना निघाल्यात, तरी ह्या माणसाला काल हंबतंब केलं त्यानं, घरातनं बाहेर काढलं. आज ते घरकुल आहे, हे शासनानं दिलेलं त्यांना राहायला घरकुल आहे.
हा. हा.
घरकुला सक्ती त्याने घरकुलाचा दस्त मुळात होत नाही आणि घरकुला सक्ती याने नावनं करून घेतली सगळं शरद कुंभारानं.
हा. कोणी? हा.
घरकुल सोडणं ह्या माणूस 85 वर्षाचा आहे का ना, याला राहायला घर सुद्धा ठेवलं नाही त्याने, ह्याच्या अंगावल्या कपडावर त्याला बाहेर काढले, याला भूमिहीनच करून टाकले ना.
बर, आणि किती एकर जमीन घेतली त्यांनी?
हे 21.5 एकर म्हणजे आपलं 20 एकर 20 गुंठा आहे, 20.5 एकर सगळे.
बर बर.
आणि रिट पिटिशन म्हणजे एक तुमच्या कोल्हापूर खंडपीठाचा त्याने एक अवमान केलाय, अपमान केलं का झालं कोर्टाचं. म्हणजे न्याय प्रलंबित असताना देखील त्यानं त्या क्षेत्रात येणं, मोजणी करणं किंवा घरातून ह्यांना बाहेर काढणं ही जरा वेगळ्याच गोष्टी आहेत. म्हणजे त्याला काय तर कोण तर सपोर्ट करतंय.
बर, कोण सपोर्ट करतंय त्यांना?
नाही, काय तर असणार आहे. मग आता वडूज पोलीस स्टेशनला आम्ही काल गेलतो ह्यांना घेऊन तक्रार द्यायला तो डॉक्टर, तर तिथं काय ऐकूनच घेण्यात आलं नाही काय.
बर.
तिथं बीट अंमलदार कोणच नव्हतं, दुसऱ्या मॅडम होत्या एक, त्यांना विचारलं तर त्या म्हणल्या तुम्हाला बीटला जगदाळे मॅडम आहेत, त्या आज नाहीत, उद्या या नाहीतर परवा दिवशी या.
बर.
मग ती अशी उडवडीची उत्तर झाली ना ती.
बर, अच्छा. आणि कोर्टात तुम्ही काय जनहित याचिका दाखल केली?
काय झालं, वारंवार वडूज पोलीस स्टेशन, DYSP, तुमच्या SP साहेबांना, पोलीस प्रमुखांना, कलेक्टर ऑफिसला सगळ्यांना आम्ही वारंवार पत्र 3-3 पोच
नाही, न्यायालयामध्ये तुम्ही जमिनीचा खटला दाखल केलाय का हे पोलिसांच्या विरोधात केलाय?
हो, नाही नाही, जमीनच नाही. ते आता कसं केलं माहितीये का, आमच्या वकील साहेबांनी एक मंत्रालय पार्टी केली, वडूज पोलीस स्टेशन पार्टी आहे, DYSP party आहे आणि SP party आहे आणि तुमचं आणखीन एक हे आहे, असे पार्टी केल्यात. का तर आम्ही वारंवार पत्र देऊन आमच्या पोच आहेत ते आम्ही रेट पिटिशन मध्ये दाखल केले की आमच्या एवढ्या पोच आहेत किंवा आम्ही एवढी पत्र दिली तर त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. आणि राहिला विषय त्यात आम्ही ती हे पण केलं, एक खंदारे म्हणून आहेत तुमचे हे जे सातारचे, तर त्यांचा हा डॉक्टरांनी 2 कोटी 30 लाखाचा झोल केलता.
बर.
वाईन शॉपचं लायसन देतो म्हणून बोगस लायसन दिलं. त्या बोगस लायसनद्वारे तुमच्या सातारा शहर पोलीस स्टेशनला त्याच्यावरती गुन्हा दाखल झालता. त्याला शरद कुंभारवर.
कुठल्या डॉक्टरवर? हो, त्यानं बोगस
हा, बोगस वाईन शॉपचं लायसन देतो म्हणून 2 कोटी 30 लाख रुपये घेतले होते.
कुणाकडनं?
खंदारे म्हणून आहेत सातारचे, पोलीस स्टेशनला त्याचे सगळे हे आहेत, डिटेल्स आहेत आपल्याकडे पण त्याच्या डिटेल्स आपल्या रिट पिटिशनला आपण दाखल, म्हणजे ते पोलीस स्टेशनला हे करताना SP ना पत्र दिलं, त्याला ती प्रत जोडून दिली, आपण त्यांना पण माहित आहे बाबा तो माणूस काय कशा पद्धतीचा आहे आणि काय आहे.
बर. अच्छा, म्हणजे हा खूपच फ्रॉड माणूस आहे.
फ्रॉड आहे माणूस, फ्रॉड.
बर, अच्छा. तर आपण बघितलं की एका दलित, म्हणजे हे दलित कुटुंबीय आहेत जे भोंडवे आहेत आणि म्हणजे त्यांच्या पत्नीचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे. त्यांची जमीन जी आहे पत्नीची ती साधारण 20 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, ती जमीन हडपली गेलेली आहे, राहतं घर हडपलं गेलेलं आहे आणि मृत्यूही संशयास्पद आहे. त्या विरोधात हे 85 वर्षाचा वृद्ध लढाई लढतोय आणि पोलीस त्यांना सहकार्य करत नाही. त्यांना मुंबई उच्च न्यायालयामध्ये जावं लागलेलं आहे. तिथं खटला प्रलंबित असताना परत काल म्हणजे हा व्हिडिओ शूट होत असतानाच्या आदल्या दिवशी ते जे कुंभार नावाचे गृहस्थ आहेत ते येऊन त्यांनी मोजणी केलेली आहे. म्हणजे जर न्यायालयाची वाट बघायला पाहिजे ना, न्यायालयाने समजा निकाल दिला की बाबा ती 20 एकर जमीन तुमची आहे तर त्यांनी घ्यायला काही हरकत नाही, परंतु ती वाट पाहिली पाहिजे. परंतु हे जे Man Khatav जे भ्रष्ट प्रशासन आहे, मग ते पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, यांना लाज वाटायला पाहिजे की बाबांनो, एका 85 वर्षाच्या ग्रस्ताचा खटला न्यायालयात प्रलंबित असताना तुम्ही त्यांच्या घरी येऊन मोजणी करता, त्यांना मानसिक त्रास देता, त्यांना तुम्ही घरातून बाहेर काढण्याची प्रक्रिया करता, तर हे फारच भयानक आहे. पोलिसांनी म्हणजे ज्यावेळी ती जे यांची पत्नी होती, तिचं निधन झालं, त्यांची बॉडी पोलीस स्टेशनला नेली होती, त्यावेळी हे जे घनश्याम सोनावणे आहेत, खोटारडे, थापाडे, गोरगरिबांना छळणारे, अत्यंत बेशरम नालायक हा पोलीस अधिकारी आहे घनश्याम सोनवणे, त्यांनी त्यांना त्यावेळी सांगितलं होतं की तुम्ही बॉडी घरी न्या, मी तुम्हाला 100% मी त्या समोरच्या व्यक्तींवर कारवाई करेन. त्यांनी ते आश्वासन दिलं, वेळ मारून नेली, पण प्रत्यक्षात कोणतीही आज तागायत कारवाई केलेली नाही. बघूया आमचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ह्या प्रक्रियेतले जे काही चुकीची वागणारे लोक आहेत, कायदा धाब्यावर बसवणारे लोक आहेत, गोरगरिबांना छळणारे जे लोक आहेत, त्यांना थोडा तरी पाझर फुटतोय का बघूया. धन्यवाद.